सर जे होमवर्क द्यायचे ना, एक एक पेज लिहायचो डेली. शाळेतून सुटलं की गणपती बघायला जायचं. गणपतीला आम्ही एकत्रच जातो. एकत्र कधी येत नाही मुंबईला, कारण का हा अनंत चतुर्थीपर्यंत राहतो. तू गावी जातोस, सगळ्यात आवडती गोष्ट कोणती तुझी त्या पिरियड मधली?
खायची दर दिवशी काय काय नवीन नवीन असतं पदार्थ खायला.
शाळेतून सुटलं की गणपती बघायला जायचं, की आपला गणपती कुठचा आहे, आपला, अरे हा अच्छा हा आमचा गणपती, असं म्हणजे दररोज त्याला बघण्यासाठी जायचं.
हा हा.
तेव्हाच्या मूर्ती ऍक्च्युली कशा होत्या की लाईक मोरावरती, बैलावरती, घोड्यावरती मूर्ती असायची. शाळेमध्ये चालू असायचं की अरे हा आमची मूर्ती ना मोरावरची आहे, अरे तुझी कसली आहे, अच्छा आमची मोठी आहे <laughs> मूर्ती. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर हा ब्लॉग आणि हा व्हिडिओ आहे ना, हा फक्त एक गप्पांचा ब्लॉग आणि व्हिडिओ आहे. आणि आपण आज गप्पा मारणार आहोत फक्त सुयोगशी गणपती बाप्पाविषयी, बस, अजून काहीच नाही. एकदम चिल गप्पा मारणार आहोत की गणपती येण्या अगोदर जी धावपळ असते, गणपती आल्यानंतर काय धावपळ असते, ते सगळं
सुट्ट्या भेटल्यात की नाही गणपतीसाठी?
असं.
रिझर्वेशन झालंय की नाही
हा.
गणपतीसाठी? हे मेन मुद्दे आहेत.
तर सुयोग, तुझं कसं असायचं म्हणजे स्कूलमध्ये तू असायचं?
अरे पहिली तर <clears throat> आमच्या वेळी तर आम्हाला सुट्टीच नसायची गणपतीला, फक्त एक दिवस.
एक दिवस फक्त गणपती, म्हणून मी मुंबईला नाही शिकलो, मी गावी शिकलो गावी.
पण नंतर माननीय राज ठाकरे साहेबांनी
अच्छा, आम्हाला तर स्कूलमध्ये असताना आम्ही लोक गणपतीला आम्हाला जेवढे दिवस गणपती असायचे तेवढे दिवस सुट्टी भेटायची.
त्यांच्यामुळे आम्हाला नंतर सुट्ट्या भेटल्या. पण
त्याच्या आधी एक दिवस सुट्टी आमची चालू व्हायची आणि तिथून सुट्टी, आणि जोपर्यंत गणपती बाप्पा जात नाही तोपर्यंत पूर्ण दिवस सुट्टी असायची आम्हाला.
आम्हाला जर सुट्टी मारायची म्हणजे गुठली मारायला लागायची. जसं माझा एक भाऊ आहे जो पहिल्यापासून गणपतीला गावी जातो, तो गुठली मारून जायचा शाळेला, एक डॉक्टरचं सर्टिफिकेट बस.
हा,
पण आम्हाला जसं स्ट्रिक्ट, आमची परीक्षा ठेवायची तेव्हा शाळेत, घ्या परीक्षा आता मला सुट्ट्या.
गणपतीला कोण परीक्षा ठेवतं?
अरे ते त्यांची स्ट्रॅटेजी असते. आता ते कसं ते साजरा नाही करत ना, ते साऊथ इंडियन, आमच्या स्कूलचे जे ओनर आहेत ते साऊथ इंडियन, त्यांना असं साजरा करायचं असं काय नसायचं. सो ते नाही द्यायची सुट्टी.
आणि तेव्हा असा रूल पण नव्हता की सुट्टी द्यायचीच आहे.
मग गणपतीला मग रुटीन काय असायचं तुझं?
रुटीन म्हणजे बघ, एक तर पहिल्या दिवशी तर असं काय नसायचं, ते घरीच मोदक वगैरे.
म्हणजे गणपतीच्या आधीची तयारीचं काय?
काहीच नाही. आमच्या मुंबईला असं काहीच नव्हतं माझ्या ह्याच्यात तरी. आम्ही जस्ट गणपतीच्या दिवशी शाळेत आरती असायची छोटीशी, दीड दिवसाचा गणपती आणायचे शाळेत, तर आरती करायचे एक नॉर्मल आपण जे घेतो ते तसं. आणि मग घरी असायचं मोदक वगैरे चांगलं. हा, आणि मुंबईमध्ये आम्ही दरवर्षी जे करायचो ते म्हणजे तेव्हा ना मुंबईमध्ये जे मंडळ असायचे ना, गणेश मंडळ, ते लोक देखावे ठेवायचे.
हा. देखावे.
म्हणजे स्टोरीज वगैरे असतात ना आपल्याला, जसं की एक मला एक आठवत आहे, हिरण्यकश्यपचा वध,
हा, डेकोरेशन थीम बोलतोयस का तू?
नरसिंह. हा, ते देखावेच बोलतो म्हणजे असं काहीतरी. मग ते लाईन लागायची सगळ्या आमच्या भांडूपमध्येच, तर मी भांडूपमध्ये राहतो, तर भांडूपमध्ये असे कितीतरी असे होते मंडळ आणि प्रत्येकाची वेगवेगळी थीम असायची. आणि ते त्यात म्हणजे असं व्हायचं, ते त्यांचे मॉडेल्स असे ऑब्जेक्ट ठेवायचे मॉडेलचे. आणि ते असं ॲनिमेशन असं असतं ना, मूवी टाईप असं थिएटरमध्ये सारखं वाटायचं.
अच्छा.
असे बरेच होते, शिवाजी महाराजांच्या स्टोरीज वगैरे, मग ते संतांचे आपले संत महाराज वगैरे त्यांचे स्टोरीज असे असे देखावे असायचे.
हम्म हम्म हम्म.
तर तेच बघायला आम्ही दरवर्षी जायचो. आणि दरवर्षी रात्री म्हणजे शाळेतून शाळा सुट्टी असायची, सो शाळेतून घरी आल्यावर रात्रीचं मग ते आठवतंय की वेगवेगळ्या मंडळाच्या बाहेर अशी मोठमोठ्या रांगेत उभं आहे. मग त्याच्यात वडापाववाले, ते खेळणीवाले असायचे, ते फुगे आपण येतात ना ते बबल्सवाले, ते तलवार, धनुष्यबाण, पिपाणी, हे सगळं असायचं. जत्रा टाईपचा एक असा माहोल असायचा. आणि लास्ट डे ज्या दिवशी विसर्जन असतं ना, भांडुपला शिवाजी तलाव म्हणून एक तलाव आहे, तिथे भांडुपात मधले जे मोठे गणपती असतात ना मोस्टली, ते तिथे विसर्जन करतात. तिकडे खूप जास्त गर्दी असायची. आणि तिकडेच एक फेमस वडापाव पण आहे, भाऊ वडापाव. ते खात खात असं तलावाच्या बाजूला असं उभं राहायला जागा होती आहे, तिथे उभं राहून ते विसर्जन बघायचं. आणि तिकडे जी गर्दी म्हणजे खूप जास्त गर्दी असायची, आता पण असते. ती एक मजा अनुभवलेली आहे मुंबईमध्ये.
पण मग तू कोकणातली नाही मजा अनुभवलास म्हणजे लहानपणी, म्हणजे आता तर अनुभवतो हा.
नाही, मला आठवतंय लहानपणी एकदाच, म्हणजे मी मुंबईच्या प्रमाणे सिनियर KG मध्ये बोलतो आम्ही, म्हणजे 5 वर्षाचा होतो तेव्हा मी पहिल्यांदा गणपतीसाठी गावी गेलेलो.
अ, हम्म.
त्याचे
मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, सुयोग हा माझ्याच गावी, आमचं घर खूप जवळजवळ आहे आणि पण आमचं जी फ्रेंडशिप आहे ही खूप मोठं झाल्यानंतर आलं.
हम्म,
सो लहानपणी हा गणपतीला यायचा गावी, पण आम्ही लोक भेटायचो नाही एकमेकांना.
मी लहानपणी एकदाच आलेलो आहे, 5 वर्षाचा असताना मला आठवतं, एकच मेमरी आहे माझी. तेव्हा आपला जो पूल आहे ना
हा
आपला गावचा बाहेर, <clears throat> आता आपण विसर्जन कुठे करतो? आपल्या घराच्या मागच्या साईडला. तेव्हा ते पुलाच्या इकडे करायचे गणपतीचं विसर्जन.
हा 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 पुलाच्या वरच्या साईडला.
हा, तर <laughs> तिथे विसर्जन व्हायचं, ठीक आहे. आणि तिकडची एक मेमरी म्हणजे विसर्जनचा दिवस होता आणि नदीला होता हाऊल, खूप जास्त पाणी होतं.
पूर, मित्रांनो पूर.
हा, पूर, गावच्या भाषेत आम्ही हाऊर बोलतो.
हा हा गावचा आहे ऍक्च्युली. <laughs> किस्से मुंबईचे सांगतोय, पण हा गावचा आहे ऍक्च्युली. मी मुंबईचा आहे आणि पण मी किस्से गावचे सांगणार आहे.
<laughs> नंतर आलेला हा पण पूर आलेला आणि खूप जास्त पाणी असं गढूळ पण होतं आणि त्यात एक दोन लोकच उतरलेले आहेत, पण असे साईड साईडने असे झाडांचे फांद्या पकडून विसर्जन करत होते गणपती, तेवढं आठवत आहे मला.
हा ते अ, ते ते त्या झाडी असतात ना, त्या त्या काटे काटेरी शेरणी, शेरणीच ना, त्या पकडून.
आणि मी घाबरलेलो अक्षरशः, कारण का हा <laughs> शेवरी.
शेवरी, शेवरी नाही, ते वेगळे आहे.
जे पण असेल शेरणी, हा हा, राईट.
जे पण आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की ते नदीमध्ये जे असतं ना, जे कॉमन झाड आहे ज्याला अशा,
जे पावसाळ्यातून सुकलेलं असतं आणि उन्हाळ्यातून त्याला हिरवं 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 असतं त्याला.
हा, आणि तेच पकडतात हावरामध्ये, माहित नाही का, बोलतात ते खूप स्ट्रॉंग असतं, असं येत तुटत नाही.
हा, ऍक्च्युली भाई असतं ते, पण ते हाताला लागतं पण खूप सुकलेलं असतं त्या.
हा तर
तर ते तिकडे मी खूप घाबरलेलो की मला असं वाटत होतं की इकडे लोक वाहून जाते असं, कारण ते फर्स्ट टाइम बघितलं मी एवढं पाणी नदीला वगैरे असं. ते एक एक्सपिरियन्स आहे माझा लहानपणीचा, पहिला वर्ष गणपती. त्याच्यानंतर डायरेक्ट 10वीच्या नंतरच भाई, त्याच्यानंतर मग सोडलंच नाही, मग दरवर्षी. मग ते समजलं ना की गावचे कोकणातले आपले गणपती म्हणजे आहा स्वर्ग.
अच्छा, हा नंतर मग तर गावचं किस्से, गावचे किस्से असे असायचे ना की लाईक आता गणपती सुट्टी लागणार आहे, ठीक आहे, तर आम्ही खूप खुश असायचो की आता सुट्टी लागणार आहे, आता म्हणजे ऍटलिस्ट 10 दिवस किंवा 7-8 दिवस तर सुट्टी असायचीच असायची.
हम्म.
सो आम्ही एकदम खुश असायचो. आणि सडनली शाळा सुटायच्या अगोदर सर यायचे आणि सर जे होमवर्क द्यायचे ना की हे हे करून घेऊन यायचंय गणपतीला.
अच्छा,
सो ती सुट्टी नकोशी वाटायची.
मग तुम्ही होमवर्क कधी करायचा? आता गणपती ऑफकोर्स मी.
कुठे करायचो, वही घरी राहिली.
<laughs> अच्छा, कॉमन आपले.
हा घरी, हा वही घरी राहिली किंवा, आणि ते असायचं की गणपतीला, हा गणपती सुट्टीनंतर ना जास्तीत जास्त 1-2 दिवस विचारणार सर की कुठे अभ्यास.
अच्छा,
हा नंतर ते विसरतात, मग नंतर नॉर्मल, बॅक टू नॉर्मल की हा ठीक आहे.
आणि एक दोन दिवस.
हं. पण ते तर पाठांतर करून या.
हम्म.
दिवाळीला आता म्हणजे एक्झाम येणार आहे, गणपती नंतर एक एक्झाम येते दिवाळीच्या अगोदर.
अच्छा.
हा, सो पाठांतर करून या.
सामायिक परीक्षा.
हा, पाठांतर करून या, हे करून या, ते करून या, लिहून या. काय ते काहीतरी बोलतात ना, ती लाईन डबल लाईन मध्ये लिहायचं असतं, लिहायचं असतं एकदम.
Practice, handwriting practice.
Handwriting practice, ती वही भेटायची ना. हा, दुरेगी दुरेगी वही त्याच्यामध्ये.
हा हा. हा, आठवलं आठवलं.
हा, त्याच्यामध्ये प्रॅक्टिस.
मराठीसाठी असायचं ते आम्हाला. मराठीसाठी तशी वही सांगायचे, हिंदी मराठीसाठी.
त्याच्यामध्ये प्रॅक्टिस. एक एक पेज लिहायचं डेली. 8 दिवस सुट्टी आहे तर 8 दिवस पेजेस लिहायचे. 8 पेजेस जर झाले पाहिजे डेट टाकून वरती.
अच्छा. ह्याच्यावर मला आठवलं की ना माझं मी इंग्लिश मीडियम मध्ये असल्यामुळे ना माझं मराठी हिंदी पाचवी नंतर सुरू झालं. हा, पाचवी, चौथी पाचवी पासून सुरू झालं. तर माझं मराठी आणि हिंदी कच्चा होतं खूप. तर मला हे आमचे टीचर्स वगैरे द्यायचे नाही असं काय आम्हाला मराठी वगैरे असं होमवर्क. पण प्रत्येक सुट्टीला ना, मी मे महिन्याची सुट्टी असू दे की दिवाळीची असू दे, माझी मम्मी लिहून घ्यायची रे माझ्याकडून. दररोजचं एक पान. पेपर असतो ना आपला मराठी पेपर, लिहायचं एक. म्हणजे सगळे मला अभ्यास करायला लागायचा.
हा, तर ते ते असायचं. त्याच्यानंतर गणपती आले ना की सगळ्यात इम्पॉर्टंट एक असायचं की नाही की आता गावी कसं असायचं की गावी गावातच गणपती असायचे.
हम्म.
आपण आणायला जातो ना तिकडेच वरच्या साईडला. सो शाळेतून सुटलं की गणपती बघायला जायचं, की आपला गणपती कुठचा आहे.
हा हा हा.
आपला, अरे हा अच्छा, हा आमचा गणपती आहे, हा आमचा गणपती आहे. मग त्याला बुक करून ठेवायचं. आणि माहित नाही का असं म्हणजे दररोज त्याला बघण्यासाठी जायचं की अच्छा माझा गणपती हा.
वा.
मग त्याला पिशवी वगैरे टाकून ठेवलेली असायची, ती तेवढी काढायची पिशवी, बघायचं हा आपला बाप्पा आहे, ओके ओके हा ठीक आहे, परत पिशवी.
आणि ती एक उत्सुकता वेगळी असते हा, की
हा, महिनाभर हेच चालू असायचं.
आपली मूर्ती कशी आहे वगैरे, व्यवस्थित आहे की नाही.
हा हा, आपली व्यवस्थित हा, आमची आहे ना, ठीक आहे.
<laughs>
असं मग शाळेमध्ये चालू असायचं की अरे हा आमची मूर्ती ना, ते तेव्हा ना असं असायचं की लाईक तेव्हाच्या मूर्ती ऍक्च्युली कशा होत्या की लाईक मोरावरती, बैलावरती, घोड्यावरती मूर्ती असायची.
अच्छा.
हा, तर ते ते खूप हे होतं की अरे या वर्षीची आमची मूर्ती ना मोरावरची आहे. अरे तुझी कसली आहे? अच्छा, आमची मोठी आहे <laughs> मूर्ती.
हा,
सो हे कॉम्पिटिशन खूप असायचं तेव्हा, तर समजायचं नाही, पण मुलांमध्ये बोलायला खूप, आमची एवढी मूर्ती आहे असं, आमची मूर्ती ना बैलावरती आहे, बैल आहे साईडला, गाई आहे साईडला, असं ते म्हणजे ना ते खूप मजा वाटायची ते बोलायला, डिस्कस करायला वर्गामध्ये की आपली मूर्ती कशी आहे असं.
अच्छा. हम्म.
सो स्कूलमध्ये हे असायचं, सुट्टी पडायच्या अगोदर आठवडाभर हेच चालू असायचं की आमची मूर्ती अशी आहे, तुमची मूर्ती अशी आहे. अच्छा. अं,
आम्ही इथे तर मुंबईला काय असं बोललो ना तुला की ते देखावे बघायला जायचो. तर कधी कधी असं असं की आमचे स्कूलचेच मित्र भेटायचे आम्हाला तिकडे.
हा.
ती मज्जा मग अरे पुढच्या दिवशी आम्ही गेलेलो असं दुसऱ्यांना सांगायचं, अरे मी तिकडचं बघून आलो, तू कुठला गेलेला बघायला, तिकडचा कसा होता, हे सगळं डिस्कशन चालू असायचं. पण खरी मला सांगू, ज्या गावी जेव्हापासून जायला लागलो ना तीच म्हणजे तेव्हापासून ती जी मज्जा होती ना की गावचे गणपती कोकणातले, ती मिस, हा म्हणजे असं जर एक वर्ष नाही गेलो ना तर असं वाटतं की म्हणजे खूप
हम्म. मजाच वेगळी आहे रे. कोकणातले खूप काही चुकलं लाईफ मध्ये, खूप काही चुकलंय.
चुकलं. हा, आता परत पुढच्या वर्षीपर्यंत थांबा असं. पण असं झालं नाही कधी. मी दरवर्षी जातोय जेव्हापासून 10वी झाले तेव्हापासून.
आम्ही जातोय ऍक्च्युली गणपतीला, आम्ही एकत्रच जातो. एकत्र कधी येत नाही मुंबईला, कारण का हा अनंत चतुर्थी पर्यंत राहतो, पण आम्ही एकत्रच जातो कितीही काही होऊ देत. जेव्हापासून मुंबईला आलोय आम्ही लोक एकत्रच गावी जातो गणपतीला.
हम्म, ते तर आहे.
कोविड मध्ये सुद्धा एकत्र गेलोय, लाईक एक महिनाभर अगोदर.
हा, गाडी करून आम्ही तेव्हा तर लॉकडाऊन मध्ये आम्ही 14 दिवस राहिलो पण होतो एकत्रच.
हा. So, Ganpati म्हणजे येतो, सॉरी, गणपतीला तू गावी जातोस, सगळ्यात आवडती गोष्ट कोणती तुझी त्या पिरियड मधली?
खायची. दर दिवशी काय काय नवीन नवीन असतं पदार्थ खायला.
ओके.
<laughs>